राज्याच्या माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांची काल अठ्ठ्याहत्तरावी जयंती साजरी करण्यात आली. झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्राताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा घेण्यात आल्या. जयंतीला खुल्या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण तीस स्पर्धकांनी सहभाग घेऊन अनेक विषयांवर आपलं वक्तृत्व आणि दैनंदिन घडामोडींवर भाष्य केलं. यावेळी विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम आणि आकर्षक पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या पारितोषिक समारंभास खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्राताई पाटील, चेतन पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते.
सर्टिफिकेट आणि ताईंचा प्रतिमा असले.
आपल्याला आत्मभान हे खूप गरजेचं आहे. सायबर क्राईमचे गुन्हेगारीचे पद्धतीचे कितीतरी प्रमाण वाढत आहे.
तनिष्का प्रकाश मानचिन्ह आणि रोख रक्कम. जोरदार टाळ्या.
करण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. नमस्कार. स्पर्धक कोड क्रमांक सात, विषय बोल.
की दोन वर्ष सलग आम्ही जिल्ह्याच्या स्पर्धा घेतो आहोत आणि
तो दयाची भाषा या ठिकाणी करतात आणि ती भाषा भविष्याच्या काळामध्ये आपल्याला ताट
आणि त्यांची सून म्हणून नव्हे तर त्यांनी घडवलेली अशी ही दोन व्यक्तिमत्व आहेत की मीनाक्षीताईंचा वारसा.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.